समस्त मराठा कुणबी बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, आपले जे काही आपण प्रस्ताव दाखल केलेले आहेत आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी, मग ज्या ज्या गावच्या नोंदी आल्या त्या सम आडनाव असणाऱ्या भावकीचा आपण शपथपत्र घेऊन, प्रतिज्ञापत्र घेऊन प्रस्ताव दाखल केलेले आहेत. परंतु इतर ठिकाणी एक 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 दोन दोन GRनुसार इश्यू झाले, परंतु आपल्या परभणी, पूर्णा आणि गंगाखेडचं दुर्दैव आहे, इथे आजपर्यंत एकही कुणबी प्रमाणपत्र GRनुसार इश्यू झालेलं नाही. अडचण अशी सांगतायत की वंशावळ समिती सांगते की वंशावळ जुळवा. तर आमचं असं म्हणणं आहे, समजा आमच्या एका गावातलं कुटुंब दुसऱ्या गावात जर 400 वर्षापूर्वी गेलेलं असेल तर मग आता आम्ही तर आमच्या तोंडाने सांगितलेले वंशावळ तुम्ही मान्य करणार नाही. मग आता महसुलीचा पुरावा तुम्हीच देण्याचं काम आहे प्रशासनाचं. म्हणून आमचं असं म्हणणं आहे, ही प्रमुख मागणी आहे की GRनुसार कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी आणि त्याच कुणबी प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी होण्यासाठी वंशावळीची अजिबात आट धरू नये. मग याच्यात सरकारनं कायदा करणं शक्य असेल तर कायदा करावा, जे काही त्यांना शक्य असेल ते करावं. दुसरी एक गोष्ट आहे की काही जणांचे 33-34चे रेकॉर्ड जीर्ण झाले आहेत, गाळ झाले आहेत, त्याच्यामध्ये मराठा नोंद पण नाही आहे आणि वेगवेगळ्या खासरामध्ये तुमच्या जनगणनेमध्ये पण मराठा नोंद नाही. मग आता आमच्या बांधवांना मराठा नोंद देण्यासाठी अडचण येत आहेत. म्हणून मधली जर एखादी लिंक मिसिंग असेल, समजा माझ्या आजोबाचं पंजोबाचं नाव नसेल तर पुढं अन्याय होणार आहे. तर मग अशावेळी आपण शासनाला विनंती आहे की गॅजेटियर करून मग ते आजोबा किंवा पंजोबाची लिंक जुळवता येईल असा त्याच्यामध्ये तरतूद करावी, किंवा मग निर्गम उतार्यावर जी आमची नोंद आहे मराठा म्हणून तीच नोंद ग्राह्य धरण्यात यावी. कारण याच अडचणी आमचे जे मराठा बांधव आहेत SCBCला पण हीच अडचण येते, मराठा नोंद नसल्यामुळे अनेकांच्या या नोंदी थांबलेल्या आहेत. म्हणून निर्गम उतार्यावर असणाऱ्या ज्या काही मराठा नोंदी आहेत त्या ग्राह्य धरण्यात याव्या. आणि विशेष करून ज्या काही GRनुसार आता आम्ही स्पष्ट म्हणतो की जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये मोठं आंदोलन झालं, GR 2 सप्टेंबरचा GR निघाला, परंतु आमच्या परभणी, पूर्णा आणि गंगाखेडमध्ये एकही इश्यू केलेला नाही. तर यासाठी शासन दरबारी आम्ही आमच्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीच्या माध्यमातून आज निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची दखल माननीय मुख्यमंत्री, राज्यमंत्री घेतील आणि या GRचे आमचे जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये टाकलेले त्याचा त्या एका मुद्द्याचं महत्त्वाच्या वंशावळीच्या कायद्यात रूपांतर करण्यात यावं अशी आमची विनंती आहे. आता आम्ही निवेदन देताना आमच्यासोबत मराठा सेवक जुने असलेले आपले भानुदासराव शिंदे काका, गाडगे बाबा, त्याच्यानंतर आमचे ढगे साहेब आणि मोरे साहेब, ज्यांनी जे सगळ्याचे प्रस्ताव सगळ्यांना ह्याच अडचणी आहेत. आम्हाला शपथपत्र घेऊन आम्हाला आमचे कुणबी प्रमाणपत्र, कारण आमच्या लेकरांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, आम्हाला मिळवायचे, तर वंशावळीची आट टाकण्यात येते, ही आट शिथिल करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
आम्हाला आमच्या जे मराठा बांधवाला जे अडचणी येत आहेत त्या अडचणीचे खरे जिम्मेदार सरकार आहे.
हे जे आपलं जे रेकॉर्ड आहे भूमी अभिलेखला, त्या भूमी अभिलेखवाल्यांना सांभाळून ठेवण्याऐवजी ते मुद्दामहून गहाळ केलं असं आम्हाला वाटतंय. आणि जर नसेल तर त्याच्या पश्चात ते कुठं मिळतंय ते शोधून देण्याचं काम सरकारचं असल्यामुळे ते सरकारने केलं पाहिजे. का तर आमच्या अडचणी ह्या सरकारला सोडवायच्यात आणि आमची सरकारला मागणी आहे.
ब्राह्मणगाव. आज आम्ही इथं निवेदन दिलं कलेक्टर ऑफिसला की मराठा समाजांच्या जे नोंदी निघतात त्या नोंदी आम्हाला नोंदी अनुसार प्रमाणपत्र ताबडतोब मिळालं पाहिजे आणि पुढची जे शिक्षणाची जी आम्हाला अडचण एवढी फीस भरावं लागते त्या जर प्रमाणपत्र जर मिळालं तर आम्हाला फीस कमी लागेल. आम्ही आधीच पहिले गरीब होतो आम्ही मराठा समाज, म्हणून माझी विनंती शासनाला की तुम्ही ताबडतोब, जसं आता सांगितलं आमच्या गरुड साहेबानं, परभणी, तुमचे पूर्णा आणि गंगाखेड या ठिकाणीच नाही बाकी ठिकाणी मिळाल्या, पण या ठिकाणची अडचण काय येते ती अडचण लवकर सोडवा अशीच माझी विनंती सरकारला करण्यात येत आहे.
पूर्णा, गंगाखेड, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.